नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, अभिनेता विजय आंदळकर हा मराठी मालिका विश्वातील लोकप्रिय अभिनेत्यांपैकी एक आहे. पिंकीचा विजय असो या मालिकेमुळे अभिनेता घराघरात पोहोचला. सध्या विजय स्टार प्रवाह वाहिनीवरील लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेमध्ये मुख्य भूमिका साकारत आहे. सध्या विजय आंदळकर एका मुलाखतीमुळे चर्चेत आला आहे. या मुलाखतीत त्याने स्वतःची प्रेम कहाणी सांगितली आहे. या मुलाखतीत त्यांचं लग्न कसं झालं याबद्दल विजयने सांगितलं आहे. विजय आंधळकरच्या बायकोचं नाव रुपाली झंकार असं आहे. तो किस्सा सांगताना अभिनेत्याची पत्नी म्हणाली, आम्ही एकत्र मालिकेत काम करत असताना तो मला आवडायला लागला. वर्तुळ मालिकेतील त्याचं काम मला आवडत होतं. खरं सांगायचं तर आमच्या दोघांच्या वयामध्ये 12 वर्षाचं अंतर आहे, पण त्याचं आम्हाला काहीही वाटत नाही. त्यानंतर रुपाली म्हणाली, मालिकेत आम्ही एकत्र काम करताना तो मला आवडायला लागला हे खरं आहे. मग आम्ही बोलायला लागलो आणि मग हळूहळू गोष्टी पुढे गेल्या. पुढे विजयने मालिकेच्या सेटवरचा मजेशीर किस्सा सांगत म्हणाला, त्या मालिकेच्या सेटवरचे निर्माते हिचे काका होते, ही त्यांची पुतणी होती. तेव्हा ते मला म्हणाले, बघा जरा लांब राहा, ती तुमच्या प्रेमात आहे. लग्नाच्या दिवसाचा किस्सा सांगताना विजय म्हणाला, लग्नाचा तर गोंधळ आहे. लॉकडाऊन लागणार होतं 22 तारखेला, 21ला आमची हळद आणि साखरपुडा होता, मग 22ला लग्न होतं. 20 तारखेला रात्री कळालं हे. मी हिला सांगत होतो नाही परमिशन मिळणार, नाही मिळणार. मी माझ्या IPS मित्राला फोन केला, तो सुद्धा म्हणाला नाही मिळणार परमिशन. पण तरीही तिने धावपळ केली, पण नाहीच मिळाली परमिशन. मग शेवटी 20 तारखेला रात्री 9-10 वाजता हे लोक त्यांच्या घराच्या बाहेर मंडप टाकण्यासाठी मंडपवाले शोधायला लागले, जे आले रात्री 2 वाजता. एका बाजूला हळदीचा स्टेज बांधला आणि दुसरीकडे लग्नाचा. आम्ही सकाळी 9ला त्यांच्याकडे पोहोचलो. लग्न झालं, विधी झाल्या आणि आम्ही कट टू पुणे. 12च्या आत पोहोचायचं होतं पुण्याला. मग हिला गाडीत बसवलं आणि आम्ही आलो, असं सांगत विजय आंदळकरने आपल्या लग्नाची प्रेम कहाणी सांगितली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेतील पार्थची भूमिका आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.